नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. चला तर बघूयात आपल्या आजच्या ठळक घडामोडी.
गायरान व वनजमिनीच्या हक्कासाठी मालकी हक्काच्या सातबारा नोंदीसाठी बेमुदत अन्नत्याग सत्याग्रह. गेली तीन दशकापासून बेघर, भूमिहीन, मागासवर्गीय व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील दगडखाण कामगार, भिल्ल, पारधी व आदिवासी यांनी निवास प्रयोजनासाठी अतिक्रमण केलेला भूखंड त्यांच्या नावे करून सातबारा उतारे करावेत यासाठी संघर्ष सुरू आहे.
जिंदाबाद. आज ये ठिकाणी आम्ही उपासन धरलेले आहे. दुसरा काय, आम्ही पंचवीस वर्षापासून दगडखाण कामगार म्हणून राहते. दगड दगडखाण कामगार करत करत आम्ही कलेक्टर ऑफिसचे केले, सगळे केले, सगळे सगळे दगड बांधून बांधून झालेले. आमचे घरातला आज आमच्या घरचे पत्र आम्हाला करता येत नाही, बनवता येत नाही. आमच्या घरचं पाणी न गळते, सगळा होतोय आणि आम्हाला बनवता येत नाही, काय बनवू देत नाही. आमच्या घरात आठाचा उतारा नाही, सातचा उतारा, काही आमच्याकडे प्रूफ नाहीच आहे. त्यासाठी आम्हाला आमची मूलभूत सुब सुविधा काय नाही. फक्त आमच्याकडे आज पंचवीस वर्षापासून मतदान घेते तिकडचे पुढारी आणि आम्हाला आरामसे बसून देते घरात. काही नाही, काय नाही, आमच्या घराची सुविधा नाही. आम्हाला संडास नाही, बाथरूम नाही, काही नाही. आम्हाला घर किचन बनवायला आम्हाला थोडासा ते नाही आहे, परवानगी काय आहे नाही. मग आमचं काय दोन हजार अठराचे जे प्रमाणे जे आमची जे जी आर आहे ते आम्हाला आमच्या जमिनीसाठी हक्कासाठी आमचे दिले पाहिजे. आणि आम्ही इथं राहून सगळं कामात दगड फो आज बी दगड फोडतात. पहिले दगड काळा काळा दगड होतो, आता आम्ही पांढरा दगड आलेले आहे, फरशी आलेली आहे. त्याच्यामध्ये सगळे आम्ही ते दगडाचंच काम चालू आहे आमचं. आम्ही मरायला लागले फोडून फोडून. आमची डॉक्टरची सुविधा नाही, काय नाही. आम्हाला को सेलकोसेस होतो आहे. मग आम्हाला सगळी सुब काही सुविधा नाही आहे, फक्त आम्हाला काही दिलेलं नाही आहे. जिंदाबाद.
माझं नाव अंबादास साळुंके, राहणार वाघेश्वर नगर, वाघोली. इथं आमच्या आईवडिलाचं एक पिढी गेली, त्याच्यानंतर आमचा जन्म इथं झाला, आमची पिढी गेली, आता आमच्या मुलांची पिढी चाललेली आहे. अशा तीन पिढ्या गेल्या ह्याच वाघेश्वर नगरमध्ये.
तीन पिढ्यांमध्ये नीट पाण्याची सोय नाही, गटर लाईन नाही, रोड नाही, राहायची सोय नाही, आरोग्य नाही. त्याच्यामुळं स्थानिक जी वस्ती हजार हजार पाचशे हजार एक कुटुंब आहेत, त्या कुटुंबांना सगळ्यांना धोका आहे. तरी आम्ही आमच्या सुखसुविधासाठी गेलो, मागण्या केल्या, मोर्चे केले, तरी पण त्यांचं म्हणणं आहे सरकारी जागेत राहता, तुम्हाला निधी देता येत नाही, तुमचं निधी न दिल्यामुळं काम होत नाही आहे. त्याच्यामुळं आता आम्ही ठाम केलं आहे, ठाम ठरवलं आहे भाऊंनी आणि सर्व वा वाघोलीतील सर्व नागरिकांनी, दगडखाण कामगारांनी सगळ्यांनी ठरवलं आहे की आता सातबारा केल्याशिवाय उठायचं नाही. सातबारा नाही झाला तर इथंच खड्डे मारल्या झाडांबरोबर इथंच अमरण उपोषण आहे, अन्न अन्नत्याग उपोषण आहे. तर यात जे मेले तर इथंच पुरा, पण आम्हाला आमचं सातबारा करा म्हणून आता हा अन्नत्याग सत्याग्रह चालू आहे. एवढं बोलून थांबतो. जिंदाबाद.
जिंदाबाद. आम्ही गेले पंचवीस तीस सव्वीस वर्ष जा ल- झालं इथं राहत होत. आमचे लहानाचे मोठे मुलं पण झाले. आमचे दगडखाण कामगार सरे वंचित लोक इतक्या दिवस काम करतात आणि गरीब ते गरीबच राहिले आजपर्यंत. गरीब कुठवर ठेवात आणि किती ह्या गरिबाचं कष्ट घ्यावा हे सरकारला कळतच नाही. आमच्या जीवावर सरपंच झाले, आमच्या जीवावर पुढं नगरसेवक व्हायला लागले, आमदार व्हायला लागले, खासदार व्हायला लागले, पण ह्या गरीब लोकांकडे कोणीच बघत नाही. हे लोक काय करतात, कसे राहतात, यांना पाणी आहे का, लाईट आहे का, यांच्या वस्त्याने रात्रीची लाईट आहे का, यांच्या वस्त्याने चोर किती फिरतेत, कोण किती काय करतं, ह्या लोकांचा विचार कोणचाच असं म्हणजे राजकारणी किंवा आमच्या वस्तीमध्ये राजकारणी जेवढे लोक त्यांनी आजपर्यंत आमच्यापाशी आले नाही. निवडणूक आली की तेवढ्यापुरती येतात, तुमच्या पाया पडतो, पाया बी पडतेत आणि घरी फिरून जातेत, परत वर परत कोणी आम्हाला विचारत पण नाही. आता सध्या आम्ही टँकरचं पाणी पितोय. टँकरनी पाणी आमच्या इथं आठ दिवसाला आम्हाला टँकरचं पाणी लागतंय. आज नळसुद्धा नाही दिलेत, कोंडाळे ते गरगर फिरतेत, पाणी सारं लिकेज होऊन खाली जाते आणि झालं. ह्या लोकाला हातावर आम्हाला पोट आहे सर, जेव्हा काम करीन तेव्हा खायला भेटतंय. पण ह्या गरीब जळ किती वर्षापासून यांना गरीबच ठेवायचं चाललंय सरकाराचं, यांचा विचार कसं करीत नाहीत. आज आम्ही किती दिवस झाले मोर्चे घेऊन वैतागलोय. आता आम्ही ह्या आमच्या वस्तीत बसलेलो आहे. आमचा जीव जरी गेला तरी आम्ही इथून उठणार नाही आणि आमचं आंदोलन सरकारला कधी आमची दक्षता घ्यायची तोपर्यंत आम्ही जेवणार बी नाही आणि पाणी बी पिणार नाही. हां.